सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी मौजे पिंपळे, तालुका संगमनेर इथं दुपारी तीनच्या सुमारास श्री सोन्याबापू झाडगे, कामगार पोलीस पाटील यांच्या वस्तीवरील चाऱ्याच्या गंजीस व जनावरांच्या मोठ्या गोठ्यामधील इतर साहित्यास लाईटच्या तारेमुळे शॉर्टसर्किट झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात आग लागली असता आग विझविण्याकरता नामदार राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री जलसंपदा महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री अहिल्यानगर व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि संगमनेर विधानसभेचे आमदार श्रीमान अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या सूचनेनुसार तातडीने नगरपालिकेकडून अग्निशमन दलाच्या दोन गाड्या पाठविण्यात आल्या. त्यानंतर आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले. तातडीची मदत केल्याबद्दल झाडगे पाटील कुटुंबियांच्या व पिंपळे ग्रामस्थांच्या वतीने नामदार व आमदार महोदयांचे आभार मानण्यात येत आहे. इंजिनियर हरिश्चंद्र र चकोर, पिंपळे.